मागच्या वेळेस जिथे जिथे मुंबईमध्ये पाणी साचत होतं त्या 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 ठिकाणी दुरुस्तीची कामं झाली. मला इथे लक्षात आणून दिलं पाहिजे अध्यक्ष महोदय, नाले सफाईची कामं बघण्यासाठी ग्रीन कार्पेट टाकून नाले सफाईची कामं बघितल्याचं मी पहिल्यांदा बघितलं बाळासाहेब. म्हणजे थोडा जरी तुम्हाला काय वाटत असेल पण मी ते परिस्थिती आणि एवढं सगळं बघून जर मुंबई पुन्हा तुंबत असेल तर अध्यक्ष महोदय, नालेसफाईचा खर्च, त्यावर झालेला खर्च, मुंबई कॉर्पोरेशनमध्ये दहा हजार कोटी रुपये विड्रॉ केले गेलेत डिपॉझिटमधून.
विरोधी पक्षनेते, एक एक लक्षात घ्या.
तर नाही एवढं करूनही अध्यक्ष महोदय, नाही एक मिनिट, दोन दोन मिनिट, अहो असं का म्हणताय अध्यक्ष महोदय, ऐकून टाका.
नाही, एक मिनिट, एक मिनिट, ऐकून घ्या माझं. बघा, आ- एक मिनिट ऐकून तर घ्या, त्यानंतर देतो संधी. ऐकून तर घ्या, ऐकून तर घ्या माझं.
बघा आता आम्हाला बोलूच देत नाही उपमुख्यमंत्री.
अहो, ऐकून तर घ्या, त्यानंतर बोला. मला दोन मिनिटं माझं ऐकून घ्या. हे बघा, पाऊस खूप पडला आहे, तीनशे मिलीमीटरची नोंद झालेली आहे. बऱ्याचशा मुंबईच्या बाहेरच्या गाड्या पण अडकलेल्या आहेत. त्यामुळे बऱ्याचशा विधानसभा सदस्यांना आणि मंत्री महोदयांना आज सभागृहात वेळेत यायला अडचण झालेली आहे. अशा परिस्थितीत कोरम पण नाहीये, तेव्हा अधिक चर्चा करणं योग्य नाही. आपण सभागृह आपण सभागृह साधारण एक वाजेपर्यंत तहकूब करूया. एक वाजता सभागृहात कोरम आल्यानंतर मी तुम्हाला बोलायला देईन. चला, सभागृहात सभागृहाची वेळ एक वाजेस्तोपर्यंत तहकूब केली जात आहे.
हो.